अंतराळ ता.जत जि.सांगली येथील बनाळी पंचायत समिती गटाचे युवा नेते माननीय विकास शिंदे पाटील यांनी केला शिवसेनेत प्रवेश. डबल केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांनी केला त्यांचा सत्कार. अंतराळ तालुका जत जिल्हा सांगली येथील व बनाळी पंचायत समिती गटाचे युवा नेते माननीय विकास शिंदे पाटील यांनी काल जत येथे शिवसेनेच्या मेळाव्यामध्ये डबल केसरी चंद्रहार पाटील यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी डबल केसरी माननीय चंद्रहार पाटील यांनी त्यांचा सत्कार केला. यावेळी त्यांच्या समवेत अंतराळ येथील अनेक पदाधिकारी यावेळी खास करून उपस्थित होते. यावेळी सांगली जिल्हा शिवसेनेचे प्रमुख माननीय संजय विभूते, जत तालुका शिवसेनेचे प्रमुख माननीय अमित दुधाळ, नागनाथ मोठे, तालुका प्रमुख शिवाजीराव पडळकर, शिवसेना जत तालुका संपर्क प्रमुख माननीय तानाजीराव गुरव, महिला संपर्क प्रमुख प्रेरणा तटकरे यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी बोलताना विकास शिंदे पाटील म्हणाले, बनाळी पंचायत समिती गटामध्ये शिवसेनेची ताकद गावगाड्यापर्यंत वाढवून पैलवान चंद्रहार पाटील यांना लोकसभा निवडणुकीत सर्वाधिक मताधिक्य देऊ, अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.